माझं नाव उत्तम रामचंद्र बिडहिरे.
गाव कोणतं?
वाणी चिंचाळे.
बर, आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत.
हो.
तर तुमच्या गावातून जास्त चर्चा कोणत्या उमेदवाराची आहे?
जास्त चर्चा जवळे गटाच्या उमेदवाराची जास्त चर्चा चालू आहे.
कोणत्या उमेदवाराची? अतुल पवार आहेत, यशदादा साळुंखे पाटील आहेत.
यशदादा साळुंखे पाटील.
यशदादा साळुंखे पाटील.
यशदादा साळुंखे पाटील.
यशदादा साळुंखे पाटीलच का? आता अतुल पवार पण आहेत, ते कामं पण भरपूर करायला लागलेत अशी जनता बोलते.
हा, अतुल पवाराचे बी कामं भरपूर झाले, ते दोघांचीही कामं झाले.
बर.
दोघांचीही कामं आम्हाला चांगली दिसते.
बर, मग आपलं मतदान कोणाला असेल, कोणत्या उमेदवाराला?
जास्त आम्हाला जवळे गटाच्या उमेदवाराला मतदान होतं. गावाला दवाखाना पाहिजे.
बर.
आमच्या गावाला बँक पाहिजे.
बर.
आणि आमच्या गावाचं शिक्षण उच्च पदाचं झालं पाहिजे.
बर.
म्हणजे आमच्या गावाला आता किती 11वी पासूनच शिक्षण आहे.
बर.
आमच्या गावाला कॉलेज निघायला पाहिजे.
बर.
आमच्या मुलांची गैरसोय होती एकदम शिक्षणाचं पद. आमची फार गैरसोय होती, अटॅक आला नाही नाही तर मरून जातं.
बर.
आणि आमच्या गावाला उच्च शिक्षण झालं पाहिजे.
बर.
आमच्या मुलांची फार गैरसोय होती.
बर.
मुलांचं शिक्षणच वाढत नाही होत.
हं, हं.
आणि बँकेची पद्धत आमच्या गावाला झाली पाहिजे.
बर.
हे दुसऱ्याच्या गावात जायचं आणि त्यानं बँकेचं खातं उघडायचं, तुझं नाही हे नाही ते नाही म्हणायचं, आम्हाला भरपूर हेल्पाट होते.
बर.
आणि तलाट्याची फार चूक आहे, एकाच काम एकाला करून टाकलं त्यानं. आता काय करायचं शेतकऱ्यानं? शेतकरी फार अडचणीत आहे. हे तलाट्याचं काम त्यानं तलाट्यानं गावावरून दुरुस्त केलं पाहिजे, असं एक आमचं म्हणणं आहे.
बर.
गावावरच आमच्या तलाट पाहिजे आणि गावावर आम्हाला पोस्टही पाहिजे. आमच्या गावाला का देत नाही?
बर.
आणि गावाला एक ग्रामसेवक आहे आमच्या गावावर, पण ही दोन व्यक्ती आमच्या गावाला पाहिजे.
अतुल पवार आल्याशिवाय
कोणीही करू, देशमुखानं करू किंवा अतुल पवारानं करू, हे आमची कामं करून देईल त्याच्याच आम्ही पाठीमागं जाणार आहे. आणि आमची कामं कोण करत नाही त्याला आम्ही विचारत नाही. आणि आता टाक्या किती ते 5 वर्ष झालं टाक्या बांधल्या, त्या टाक्याला पाणी नाही.
हं, हं.
त्या टाक्याला पाणीसुद्धा नाही.
आता सध्याला आपल्या गावातून काय काय समस्या आहेत आपल्या?
समस्या सगळेच आहेत. रोडचे आहे, पाण्याचे आहेत.
बर.
पाणी टाक्या बांधल्या त्या, कुठल्याच टाकीला पाणी नाही.
बर. बर.
आता सध्या नुसत्या पायपा पुरून आणि डबल डबल पाईपलाईन हीच दाखवते ती 5 वर्ष झालं.
बर. बर.
आणि ग्रामपंचायतमध्ये आमचा पोरगाच एकटा विरोधक आहे, त्याला परिस्थिती ग्रामपंचायत देत नाही.
बर. बर.
त्यामुळं आता ती दवाखान्यात ॲडमिट आहे.
बर.
हां, सध्या पंढरपूरला लाईफलाईनला.
बर. बर.
त्यामुळे हे दोघांनी जे सगळे केलेलं आहे.
हां हां हां.
आणि गावातला परिसर आपल्याला नाही.
बर.
हां.
आता जे केलंय ना सगळं अतुल पवारांनी केलंय.
बरं. म्हणजे या गावाचा आत्ता विकास अतुल पवारांनी केलेला आहे आणि त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे का की येणाऱ्या काळामध्ये ते या गावाचा विकास पूर्णपणे व्यवस्थित करतील म्हणून?
करणार की, पूर्ण करणार.
बर.
जे माणसापर्यंत माणूस येतोय ते माणूसच करणार. ते फोनवर ह्याच्यावरनं बोलते, ते गाड्या पाठवते, ते बाकी माणसं, ह्याच्यावर आमचा विश्वास नाही. हे आता मग गणपतराव 45 वर्षे 50 वर्षे झालं तेव्हापासून हीच चालू आहे आमचं.
बर बर.
आणि कार्यकर्ते
आणि पाणी बी नाही, टाक्या बी नाही त्या, आणि 50 वेळा त्याच मंजुरी आणि त्याच सगळं करते.
हा, कार्यकर्ते.
पाणी आतापर्यंत आता नाहीच पाणी आता सध्या.
पाणी
पिण्याच्या पाण्याची सध्या आपदा आहे.
पाण्याची मॅडम, पाण्याची भयंकर आपदा आहे.
हा. दखलच कोण घेऊ शकत नाही ना.
मोठी आपदा पाण्याची.
5 वर्ष
मग आता आता असं बोलतेत सगळे, म्हणजे नागरिकांकडून चर्चा आहे की अतुल पवारांनी सर्व प्रश्न मार्गी लावलेत, पाण्याची कामं केलेत. मग आता तुमच्या गावासाठी पाण्याचं काम त्यांनी नाही केलं का?
नाही, नाही, नाही केलं. काहीच केलं पोच केलं नाही.
अजून नाही केलं का?
आव्हान केलं हे नाही.
45 वर्ष झालं पाण्याचा पुरवठाच नाही आता गावा म्हणजे माणसापर्यंत नाही.
बर.
पाणी पोचलंच नाही आम्हाला.
हे गावात सभा करतात आणि असंच जाते.
हा, 5 वर्ष पुन्हा दखलच घेत नाही.
दखल घेत नाही. निवडून दिलं का विषय संपला.
संपला.
बर. मग आता अतुल पवारांनी आपली पाण्याची समस्या सोडवली नाहीये का?
जागेवर करते ना ते.
ज्यांना पाहिजे त्यांनी जागेवर संपवलं.
बर बर बर.
हा. पाणी केलंय.
पाणीच केले ना, मग करते सांगितलं करते.
केलंय ते जागेवर केले ते. हा. हा, जागेवर केलं.
मग आपल्या सर्वांचं मतदान अतुल पवारांनाच असेल का?
जाणार की. जाणार म्हणजे आम्ही करणार.
बर.
निवडून येऊ अगर नाही येऊ त्याचा विषयच नाही.
बोल, तुला काय बोलायचं बोल, त्या बोलायला काय बंधन नाही.
हा. हो ना, आपल्याला वावगं बोलायचं नाही.
नाही काय.
पण मला जरा बोलायचं आहे ते त्यांच्याविषयी बोल.